तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कणकवली येथील कलमठ श्रीदेव काशीकलेश्वर मंदिर कलशारोहण सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहत श्रीदेव कलेश्वराचं दर्शन घेतलं. कलशारोहण सोहळ्यानिमित्त संपूर्ण कलमठ गाव भक्ती सागरात बुडालं होतं. कणकवली येथील कलमठ श्रीदेव काशीकलेश्वर मंदिर कलशारोहण सोहळ्याचा उत्साह पाहायला मिळाला. आमदार वैभव नाईक यांनी श्रीदेव काशीकलेश्वर मंदिराला भेट दिली आणि देवाचं दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. वैभव नाईक यांनी कलमठ गावातील श्रीदेव काशीकलेश्वर मंदिर हे प्राचीन काळातील मंदिर असून या मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भक्ताला आल्यानंतर प्रेरणा मिळते, समाधान वाटतं. त्यामुळे अशीच भरभराट कलमठ गावची व्हावी अशी प्रार्थना केल्याचं वैभव नाईक म्हणाले. तसेच संदेश पारकर यांनी भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं त्यांचाही सत्कार करण्यात आला. श्रीदेव काशीकलेश्वर मंदिर कलशारोहण जीर्णोद्धार सोहळ्याप्रसंगी तहसीलदार RJ Pawar यांनी मंदिराला भेट देत देवाचं दर्शन घेतलं आणि आपण कलमठमध्येच राहतो, माझी जडणघडण इथंच झाली, त्यामुळे या कार्यक्रमात मला सहभागी होता आलं हे माझं भाग्य आहे. येणारे भाविक भक्तगण यांच्यामध्ये सोहळ्यानिमित्त मोठा उत्साह आहे. मंदिराच्या वतीनं विविध सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात, याचंही तहसीलदारांनी कौतुक केलं. भविष्यात अशाच पद्धतीनं कलमठ गावाची प्रगती होत राहो असं साकडं काशी कलेश्वरला त्यांनी घातलं. यावेळी रामदास विखाळे, अनंत हजारे, संजू विखाळे, सरपंच संदीप मेस्त्री, बंडू दंताळ कोरगावकर, समीर आचरेकर, कळसुलकर, संतोष हजारे आणि मोठ्या संख्येनं मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते.
मंदिराचं जीर्णोद्धार आणि कलशरोहण होत आहे. तसं पाहिलं तर एकंदरीत माझी जडणघडण या गावात झालेली आहे. जरी मी स्वतः खानदेशमधला असला नंदुरबारचं, तरी 2001 पासून आपण या परिसरात राहतो आणि जवळजवळ 5.75 वर्ष मी कलमठ ग्रामपंचायत तलाठी कार्यालयात काम केलेलं आहे. त्यामुळे इथली प्रत्येक वाडी आणि घर आणि घर मला परिचित झालेलं आहे. त्यामुळे हे गाव हे माझं मूळ गावासारखंच आहे आणि त्यामुळे मला या गावाबद्दल अभिमान आहे. आणि ह्या रोहण व मूर्ती प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम हा गेली खूप वर्ष, गेली खूप दिवस गावकऱ्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी या कलशरोहणाचा कार्यक्रम होत आहे. आणि या कलमठ गावामध्ये ज्याही राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक ज्या काही गोष्टीला आधी वाव मिळायचा असेल तर काशी कलेश्वर देवस्थान आपल्याला त्याचे आशीर्वाद देतील आणि गावाचं भरभराटीकरण होईल. कारण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सगळ्यात मोठी ग्रामपंचायत ही आपली आहे आणि या ठिकाणी त्याचं रूपांतर अधिक प्रगतीकडे जावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो.
राधेचा कान्हा भक्तांचा राणा नाचू दे श्रीरंग हो. हो. राधेचा कान्हा.
भावे हरिनाम देती तुझी चिंता त्याची सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा दानसते. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकळी ऐसा नाही. जैशी स्थिती आहे तैशा परीर आहे. कौस्तुभ पाये संचिताचे, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरिकृपे.
जीर्णोद्धार मोठ्या थाटात पार पडतो आहे आणि आपण ह्या घरामध्ये नवीन आला आहात, काय वाटतं?
पहिल्यांदा नमस्कार सगळ्यांना. मला 6 वर्ष झाली या घरात येऊन, पण इतका मोठा सोहळा मी ह्याच्या आधी कधी बघितला नव्हता. तो आता बघते आणि आम्ही दोघं बसलो आहे पूजेला, हे आमचं भाग्य आहे. आणि कलमठ सगळ्या लोकांना मी thanks म्हणेन की त्यांनी 3 महिन्यात इतकं सारं चांगलं हे उद्योग घडून आणलं आहे, त्याच्यासाठी thank you.
आपण नवीन आहात या घरामध्ये, सून म्हणून आला आहात आणि एवढं मोठं प्रस्थ आहे आपलं. दुसरीकडे कलमठच्या ज्या योगदानाबद्दल आपण thank you म्हटलं आहे, भक्तगणांना काय आवाहन करू इच्छिता?
तू बोलशील?
माझं लग्न होऊन आज 33 वर्ष झाली. या 33 वर्षामध्ये नाडकर्णी घराण्याची मी सून म्हणून आले आणि जे काय मला इकडच्या लोकांनी किंवा इथल्या गावातल्या लोकांनी सरांनी जे काय धर्म कर्म ह्या सगळ्या गोष्टी करायला दिल्या याबद्दल त्यांचा पहिला मी आभार मानते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुष्यात असा सोहळा बघितला नाही, बघणार नाही अशा प्रकारचा जो सोहळा ह्या सगळ्या ग्रामस्थ लोकांनी आणि कलेश्वर हे कलमठ गावाचं मोठं हे आहे, स्थान आहे, ते कायम अशाच प्रकारे राहावं करावं ह्यासाठी म्हणून जे काय ह्या सगळ्या लोकांनी सहकार्य केलं किंवा प्रोत्साहन देऊन ह्या सगळ्या काय गोष्टी केल्या आणि त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याबद्दल त्यांचा परत एकदा मी आभार मानते.
तुम्ही ह्या सगळ्याचे कर्ते करविता असं म्हटलं जातं आणि सध्याच्या घडीला तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
करता करविता म्हणजे राजसत्ता ही नाडकर्णी घराण्याकडे आहे आणि परंपरेनुसार आम्हाला त्याची भयंकर आवड आहे. कुठलंही परमेश्वरचं कार्य असो, आम्ही चौघही लोक हिरिरीने भाग घेतो. सगळं सुव्यवस्था नियोजन म्हणजे सगळे मित्र सहकारी. कुठलाही एखादी गोष्ट सांगितलं तर ते त्यांचे ते व्यवस्थित ठरवतात. काय ते ठरवून झाल्यानंतर माझ्याकडे येतात, त्याच्यात आम्ही फक्त जरा इकडे तिकडे अदलबदल काय असेल तर करतो. आजचा हा जो सोहळा तुम्हाला दिसतो आहे हा सगळा पूर्ण चांगल्या नियोजनामुळे दिसतो आहे. आजचा एक दिवस आणि उद्या तर शंकराचार्य येणार आहेत. शंकराची भेट फार मोठं दुर्मिळ आहे, तरीसुद्धा आमच्या कलमठवाल्यांचं म्हणूया भाग्य म्हणूया की शंकराचार्य इथे येणार, त्यांच्या हस्ते आपण कलशारोहण करणार. हा सगळा कार्यक्रम कलेश्वर सगळं आपलं स्वतःचं अस्तित्व वाढवून घेतो आहे, ह्याच्यात अगदी आनंद आहे. सगळ्या कलमठ ग्रामस्थांनी असाच एकोपा प्रत्येक कार्यात दाखवावा, एकजूट दाखवावी, एकनिष्ठ राहावं. कलेश्वर कधीही कोणाला कमी पडू देणार नाही अशी मला खात्री आहे.
तसेच पहिल्या दिवशी सायंकाळी आमदार नितेश राणेंनी मंदिराला भेट देत दर्शन घेतलं. यावेळी मंडळाचे विश्वस्त रामदास विखाळे यांनी त्यांचं शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आणि नारळाचं झाड देखील भेट दिलं. या उत्सवात ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. तर कलशारोहण कार्यक्रमामुळे संपूर्ण कलमठ गाव भक्तिमय झालं होतं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकणसाद लाईव्हचं मोबाईल ॲप.